लौकिकातल्या चलनाला जन्माची मर्यादा आहे. का म्हणतात तुकोबाराय पुण्यवंत व्हा, का म्हणत नाहीत धनवंत व्हा? या धनाला मर्यादा आहेत. पुण्यरूपी चलनाला एकही मर्यादा नाही देवा. पुण्य प्रत्येक देशात चालते, पुण्य प्रत्येक कालात चालते आणि पुण्य प्रत्येक जन्मात न्यायला जमते. पुण्य प्रत्येक देशात चालते. पुण्याला मर्यादा नाही, देशाची नाही. इथं केलेलं तिथं चालते, तिथं केलेलं इथं चालते. पुण्य प्रत्येक देशात चालते, पुण्य प्रत्येक कालाचंही चालते. लौकिकातले चलन नाही चालत, पण पुण्य प्रत्येक कालात चालते. सामान्य काल सोडावं, विकराल कलिकालात सुद्धा पुण्य चालते. प्रसंग सांगून जाईल, घटना सत्य आहे, महाराष्ट्रात घडलेली आहे. भरधाव वेगानं AC sleeper luxury buses निघल्या. 2:30 वाजता ड्रायव्हरचं गाडीवरचं कंट्रोल सुटलं. ही गाडी समोरच्या गाडीवर धडकली. धडक इतकी जोराची आहे, दोन्ही गाड्या अर्ध्या एकात एक गेल्या. आत बसले लोक आधी तुटले होते, एसीच्या गॅसनं पेट घेतला, जिवंत जळत होते. धावा वाचवा आक्रोश चालू होता, वाचवाई कोणी नव्हतं. घड्याळात रात्रीचे 2:30 वाजले, जंगलातली घटना आहे, वाचवाई कोणी नाही, जिवंत लोक जळाले. मीडियावाले सकाळी 6 वाजता तिथं पोहोचले. ती विदारक दृश्य टीव्हीला दाखवत होते, प्रत्येक जण पाहत होता, हळहळ व्यक्त करत होता. लोकांनी विचारलं, त्या मीडियावाल्यांनी विचारलं, कोणी वाचले का हो, कोणी आहेत का? म्हणजे दोघं आहेत, हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात. मीडियावाले तिथं आले, एक बेशुद्ध अवस्थेत, एक सावध आहे. मीडियावाल्यांनी त्याला विचारलं, का रे बाबा घटना कशी घडली, कुठून बसले होते, कुठं जात होते, किती जण होते, ड्रायव्हर नशापाणी करून होता का, ब्रेक फेल झाले होते का? असंख्य मीडियाचे प्रश्न होते. आणि शेवटी मीडियानं विचारलं, किती वाचले आणि किती गेले? म्हणजे 32 जण गेले आणि आम्ही दोघंच वाचलो. तुमच्याच गाडीतले? हो, आमच्याच गाडीतले 32 गेले आणि आम्ही दोघंच वाचलो. मीडियाने त्याला विचारलं, का रे बाबा 32 जण गेले आणि तुम्ही दोघंच वाचले, तुमचा काही वशिला होता का? नाही बाबा, वशिला नाही चालत. काही रक्कम सरकवली होती का तुम्ही? म्हणे रकमेवाले रकमेसह, मग तुम्ही कसे वाचले? मीडियाचा प्रश्न होता आणि उत्तर एकच होतं, आमच्याकडं थोडंफार शिल्लक होतं. येत आहे का लक्षात? काय? हो देवा ऐका, ज्या विक्राल कलिकाला सामान्य चलन अकार्यक्षम होते, त्याही काळात जे चलन चालते ते आहे पुण्य, ते मिळवा म्हणजे पुण्यवंत व्हा. विठ्ठल.
विठ्ठल.